कस्टमरला चांगल्यात चांगल्या क्वालिटीचा कांदा नाशिक, पुणे, मुंबई, त्यानंतर इंदोर वगैरे सारखा क्राऊड आपल्याकडे कंटिन्यू चालू असतो, तर त्यांच्यासाठी एक उत्तम क्वालिटीचा, एक्सपोर्ट क्वालिटीचा हा कांदा त्यांना भेटावा यासाठी आम्ही ही संकल्पना चालू केली आहे. 5 किलोचं पॅकेट आहे आणि एक 10 किलोचं पॅकेट आहे. 50% कमी किमतीत आपण हा कांदा अवेलेबल करून दिलेला आहे कस्टमरसाठी. नमस्कार, माझे नाव वत्सल पवार, मी हॉटेल ग्रँड प्रभूचा संचालक. तर आपण इथे बघू शकता, आपण इथे कांदे विक्रीसाठी ठेवले, पण ते ॲक्च्युली बिझनेस पर्पजने ठेवले नसून मुळात आपण पण एक शेतकरी आहे आणि मी व्यापारी पण आहे. तर हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये येणाऱ्या प्रत्येक कस्टमरला एक चांगली सुविधा भेटावी, त्या सुविधेच्या हिशोबाने आपण इथे एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आहे हा कस्टमरसाठी ठेवलेला आहे. तर याच्यात पैसा कमवण्याचा हेतू नसून एक आपल्या ग्रँड प्रभूच्या कस्टमरला खास सुविधा देण्यात आलेली आहे. तर आपण बघू शकता इथे मॉलशी सस्ता म्हणून आपण हे नो लॉस नो प्रॉफिट ह्या हिशोबाने आपण याची विक्री करतो. हे तुम्हाला 2 पॅकेट्समध्ये अवेलेबल असतात. तर एक 5 किलोचं पॅकेट आहे आणि एक 10 किलोचं पॅकेट आहे. त्या पॅकेजप्रमाणे तुम्हाला इथे कांदे भेटतील. मुळात आता आपण कांदा व्यापारी असल्यामुळे सर्व येणारा जाणारा वर्ग हा आपल्याला विचारायचा की आम्हाला कांदे भेटतील का, तर त्यांची ही नीड लक्षात घेऊन आपण हा एक उपक्रम चालू केला की कस्टमरला चांगल्यात चांगल्या क्वालिटीचा कांदा नाशिक, पुणे, मुंबई, त्यानंतर इंदोर वगैरे सारखा क्राऊड आपल्याकडे कंटिन्यू चालू असतो, तर त्यांच्यासाठी एक उत्तम क्वालिटीचा, एक्सपोर्ट क्वालिटीचा हा कांदा त्यांना भेटावा यासाठी आम्ही ही संकल्पना चालू केली आहे आणि त्याला खूप चांगल्या पद्धतीने मागणी आहे आणि खूप चांगला रिस्पॉन्स आहे. तर कधी आला तुम्ही ग्रँड प्रभूला तर तुम्ही या सुविधांचा लाभ घ्या. तुम्ही इथे बघू शकता मॉलचे सस्ता लिहिलं आहे, तर खरंच मॉलपेक्षा 50% कमी किमतीत आपण हा कांदा अवेलेबल करून दिलेला आहे कस्टमरसाठी. आणि इथे आम्ही एक डिस्प्ले पण लावतो की त्यावर रोजच्या मॉलमधल्या किमती आणि इथली आत्ताची किंमत ही त्यावर डिस्प्ले होते. तर हॉटेल ग्रँड प्रभूचं तर तुम्हाला माहितीच आहे, हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये Maharashtrian, Chinese, Punjabi, South Indian, नंतर जैन फूड हे सर्व अवेलेबल असतं. आणि हे हॉटेल आहे मुंबई आग्रा हायवेवर नॅशनल क्रमांक 3 या महामार्गावर मुंगसे गावाच्या समोर मालेगावपासून 7 किलोमीटर नाशिककडे जाताना लेफ्ट हँड साईडला तुम्हाला हे हॉटेल लागेल. तुम्ही जसे इथे आलात तर इथे लेफ्ट साईडलाच एंट्रीलाच आम्ही ही संकल्पना राबवलेली आहे. तुम्ही या आणि एकदा व्हिजिट करा. धन्यवाद.